नागपूर परिसरातील एक प्रख्यात मंदिर जगदंबा माता कोराडी मंदिर, ह्या मंदिराच्या परिसरात काम चालू असताना आज एक तासा अगोदर ती एक नवीन गेटचा एक निर्माण करण्यात येत होता. त्या निर्माण कार्याधीन जेव्हा काम चालू असताना अचानकपणे स्लॅब कोसळल्यामुळे तेथील 20 ते 25 लोक दबण्याची शक्यता होती, दबलेही आहेत आणि काहींना रेस्क्यू करून हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. आणखी कोणी दबले असतील त्यामुळे आता पाहण्यात येत आहे. साईडने लेबरला चढण्यासाठी काही जुगाडाचा सहारा बनवला जाते. त्याच स्लॅब कंस्ट्रक्शन साईडवरती आता जुगाड जो आहे तो पाडून पाहण्यात येत आहे की आतमध्ये आणखी किती लेबर असतील, होऊ शकते त्यामुळे कोणी मृतक आहेत की जखमी आहेत, अशांना कंस्ट्रक्शन एरियातला क्लिअर मलमा करून त्यांना काढण्याचा प्रयत्न NRF team सोबत सोबत महानगरपालिका, पोलीस प्रशासन अशातच तसंच यामध्ये जिल्हा अधिकारी इटनकर साहेब हेही इथे अवेलेबल आहेत, जॉईंट CP हेही अवेलेबल आहेत. त्याचबरोबर NDRF team आणि तुम्ही बघू शकता साईडने पब्लिकला वेगळं अलग करण्यासाठी पोलीस प्रशासन हे वारंवार वारंवार त्यांना प्रशासन कडनं इंस्ट्रक्शन देण्यात येत आहे की तुम्ही जितकं होऊ शकते तितकं दूर राहा. NDRF ची टीम आता आणखी त्यांना बोलावण्यात आलं आहे. कंस्ट्रक्शन साईडवरून लेबरला कसं काढता येईल यासाठीही प्रयत्न NDRF team कडनं करण्यात येत आहे. पोलीस प्रशासन सर्वांना शाश्वती देत आहेत की होऊ शकते घटना आणखी होऊ शकते, त्यासाठी त्यांना आणखी दूर करण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे. अशातच आपण बघू शकता की अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे. आता याच परिसरात महसूल मंत्री असताना चंद्रशेखर बावनकुळे हेच आणि अध्यक्ष ही जगदंबा माता मंदिरचे असल्या कारणाने कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला हा काम दिला होता आणि कशा प्रकारे निकृष्ट दर्जाचा काम इथे करण्यात आलेला आहे, ही घटना कशी घडलेली आहे याच्यावरती पोलीस प्रशासन आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब काय प्रतिक्रिया देतील बघूया. नागेश चित्तरमाळसह Udgar news, Nagpur.
बिना हेलमेट वाले सब आ जाइए.
लेबर नहीं आएंगे पर उसको खींच सकता हूँ मैं. फिर बेल्ट लगा दो ना, रस्सी होंगी तो रस्सी से बोल दो.